नमस्कार, आपण पाहत आहात ANTIM NYAY NEWS. ANTIM NYAY NEWS आपले सहर्ष स्वागत आहे.
डॉक्टर अरुण बाबूराव मनगोळी यांनी अ, इंडियन पिनल कोड कलम चारशे सहा, चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर प्रमाणे दाखल केलेल्या अ, फिर्यादमधील आरोपीची आज अ, निर्दोष मुक्तता करण्यात आली. यात थोडक्यात हकीकत अशी की अ, सचिन हरिदास वाघमारे हा त्यांचे वडील बाबूराव मनगोळी यांची सेवा करण्याकरता सेवा करण्याकरता त्यांच्या घरी कामास होता. दिनांक सहा बारा दोन हजार बारा रोजी दुपारी बारा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास अ, युनायटेड बँकेचे अधिकारी श्री श्री एस टी हल्लूर साहेब यांनी अ, डॉ डॉक्टर साहेबांना फोन करून अ, त्यांच्या घरातील नोकर सचिन वाघमारे हा बँकेत पंचवीस हजार रुपयाचा चेक घेऊन आला आहे व सदर अ, चेकवरील सही अ, सहीबाबत त्यांना सश शंका असल्याने त्यांनी डॉक्टर साहेबांना फोन केला होता. सदर अ, डॉक्टरांनी त्यांच्या वडिलांकडे डॉक्टर बाबूराव मनगोळी यांच्याकडे विचारणा केली असता सदरची सही त्यांची नाही असे त्यांनी सांगितल्यावरून सदर बँके बँकेच्या खात्यात बँकेच्या खात्यातील चेकबाबत शहानिशा केली असता रक्कम रुपये दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार इतक्या रकमा इतक्या रक इतक्या रकमा सदर बँकेतून काढल्या काढल्याबाबतची बाब निदर्शनास आली होती. त्यावर त्यावरून अ, यातील फिर्यादी डॉक्टर अरुण बाबूराव मनगोळी यांनी दिनांक सहा बारा दोन हजार बारा रोजी जेल रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे ऑब्लिक दोन हजार बारा इंडियन पिनल कोड कलम चारशे सहा, चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर अन्वये अ, यातील आरोपी सचिन हरिदास वाघमारे विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. यामध्ये सरकारी पक्षाकडून एकूण सहा महत्त्वपूर्ण साक्षी झाल्या. त्यामध्ये फिर्यादी स्वतः स्वतः डॉक्टर अरुण बाबूराव मनगोळी, पंच, तसेच अन्य महत्त्वपूर्ण साक्षी, तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक सूर्यवंशी साहेब यांची सुद्धा साक्ष झाली. परंतु आरोपीच्या वतीने अ, फिर्यादीचे वडील बाबूराव मनगोळी यांचे असलेले वय व त्यांच्या वयामुळे होत असलेल्या सह्यामधील तफावत ही बाब मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास आणून देऊन यातील केवळ आरोपीच्या हस्ताक्षराचे नमुने हे हस्ताक्षर तज्ज्ञाकडे पाठवलेले आहेत, तसेच बाबूराव मनगोळी यांच्या अ, हस्ताक्षराचे नमुने हे हस्ताक्षर तज्ज्ञांकडे पाठवलेले नाहीत असा बचाव आरोपीच्या वतीने घे घेण्यात आलेला होता. केवळ आरोपी सचिन वाघमारे हा कामास येण्यास नकार देत असल्या देत असल्याने त्याच्याविरुद्ध खोटा बनावा, खोटा पुरावा तयार करून सदरची केस दाखल केलेली आहे असा बचाव आरोपीचे वकील ॲडव्होकेट डी एन भडंगे व एन एन भडंगे यांनी घे घेतला होता. परंतु त्या सरकारी वकिलांनी तीव्र आक्षेप घेऊन सदरचा गुन्हा हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा असून सदर खटल्यात जन्मठेपेची शिक्षा आहे अ, असा युक्तिवाद केला होता. तसेच आरोपीला दया दाखवण्यात येऊ नये असा युक्तिवाद सुद्धा केला होता. परंतु आरोप आरोपीकडून घेतलेला बचाव व युक्तिवाद हा ग्राह्य मानून मेहरबान ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग एक श्रीमती एन एम बिरादार मॅडम यांनी आज अ, आज दिनांक बारा चार दोन हजार चोवीस रोजी यातील आरोपी सचिन हरिदास वाघमारे याची निर्दोष मुक्तता अ, इंडियन पिनल कोड कलम चारशे सहा, चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर मधून निर्दोष मुक्तता केली. यात आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट डी एन भडंगे व एन एन भडंगे यांनी काम पाहिले.